आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण दुसरं, स्वावलंबनाश्रम याचा भाग 17वा, साहस प्रसंग. बहुधा श्रावणाचा महिना असावा. त्यावेळचा प्रवास हल्लीसारखा सुखाचा नव्हता. बोथरे आणि आप्पा हे पुण्याहून प्रथम कोल्हापूरला मुक्कामाला आले. कोल्हापूर ते रत्नागिरी हा प्रवास दुसऱ्या दिवशी करावा लागे आणि या 82 मैल अंतराकरता कमीत कमी 6 तास लागत असत. कोल्हापूरपासून सुमारे 4 मैल अंतरावर रेडडोह या नावाचा सखल भाग आहे. या भागात भरपूर पाऊस झाला म्हणजे 2-3 फरलांग अंतरात रस्त्यावरही कंबर कंबरभर पाणी होतं आणि हे पाणी कमी होऊन मोटारीची रहदारी सुरू होण्याला आणखी 2 दिवस तरी लागले असते. पाणी बेताचं असलं म्हणजे कमर कमर पाण्यातूनही प्रवासी लोक रस्त्यावरून पुढे जात. रत्नागिरीहून आलेली मोटार पलीकडेच थांबलेली असायची. त्यातल्या प्रवाशांनाही तसंच करावं लागे. परंतु त्यावेळी पाणी जास्तच असल्यामुळे पाण्यातून चालत जाण्याचं धाडस कोणीच करू शकत नव्हतं. अशावेळी आप्पा, बोथरे आणि आणखी सुमारे 15-16 प्रवासी यांनी होडीतून पलीकडे जाण्याचं ठरवलं. होडी सरळ रस्त्यावरूनच न जाता पाण्याच्या प्रवाहामुळं बाजूला झुकली आणि एका चिखलाच्या टेकाडात रुतली. अशावेळी होडीवाला आणि प्रवासी सर्वच काळजीत पडले. यावेळी आप्पांनी पुढाकार घेऊन त्या पाण्याच्या काठीच्या सहाय्यानं कमी चिखल असलेला भाग कोणता ते फिरून पाहिलं आणि ते स्वतःच तिथं कंबरभर पाण्यात काठीच्या सहाय्यानं मार्ग काढीत रस्त्यापर्यंत आले. त्यामुळं याच मार्गानं सर्वांना घेऊन येता येईल अशी त्यांची खात्री झाली आणि मग परत जाऊन सर्वांना बरोबर घेऊन ते रस्त्याला आले. यावेळी सर्व प्रवाशांनी आप्पांचं हार्दिक अभिनंदन केलं होतं. प्रत्येकाला आपला बोजा आपल्या डोक्यावरून घ्यावा लागला. अशा गोंधळलेल्या स्थितीत आप्पांच्या धाडशी प्रयत्नांमुळं सर्वांना त्यातून बाहेर पडता आलं. सर्वांनी आपले ओले झालेले कपडे सोडून नवीन कपडे परिधान केले आणि तिथं आलेल्या मोटारीत प्रवेश केला.
अशा प्रकारे संकटावर मात करून ही सर्व मंडळी मार्गस्थ झाली. परंतु पुढे ही गाडी बिघडून रस्त्याच्या कडेला घसरली आणि बंद पडली. सर्वांनी प्रयत्न करून गाडी वर ओढून काढली आणि ड्रायव्हरनं काही तासांच्या खटपटीनंतर गाडी दुरुस्त केली. सर्वांनाच त्यावेळी भुका लागल्या होत्या. प्रवासातील शिदोऱ्या सर्वांजवळ नव्हत्या, तरी असलेल्या एकूण सामग्रीत सर्वांनी सुखभोजन केलं आणि पुन्हा गाडीचा प्रवास सुरू झाला. सकाळी निघालेली मंडळी रात्री 10 वाजेपर्यंत मलकापुरास आली. पाऊस तर भरपूर पडत होताच. मलकापूरच्या पुढेही रस्त्याला पाणी, तेव्हा तिथून मोटारी येणं शक्य नव्हतं, म्हणून मलकापुरातच सर्वांना मुक्काम करावा लागला आणि तोही त्या लहानग्या मोटारीतच, कारण गावात त्यावेळी प्लेगची साथ सुरू होती. त्यामुळं अर्धवट भिजलेल्या स्थितीत, गारठ्यात आणि मोटारीच्या गर्दीतच प्रत्येकाला सक्तीची विश्रांती घ्यावी लागली. तिथून पुढे दुसऱ्या दिवशी प्रवास सुरू झाला. 2 प्रहरापर्यंत सर्व मंडळी रत्नागिरीला येऊन पोहोचली. याप्रमाणे आप्पा आपल्या सर्व सामानासह पावस इथं येऊन पोहोचले. आईवडिलांना आनंद झाला. आप्पांच्या प्रवास वर्णनातील त्या कठीण प्रसंगातून ते सुखरूप घरी येऊन पोहोचल्याबद्दल त्यांनी परमेश्वराचे आभार मानले. आज इथंच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.